हाय फ्रेंड्स, नमस्कार नमस्कार.
भलाई का जमानाच नाहीये. शुभ दुपार.
कसे आहे? शुभ दुपार. टीव्हीचा आवाज कमी करणार आहे.
रिमोटच भेटे ना. हा, भेटला.
शुभ दुपार. तर काय म्हणतात, तर चला बघा मित्रांनो, माझं इथे चाललाय स्वयंपाक चाललाय.
जेवण काय होतं?
हे बघा, आमच्या घरात कसलं भांडणं चालू आहे. आमच्या घरात कसलं भांडणं चालू आहे. आमची तनिष्का खूप आगाऊ झाली, इतकी आगाऊ झाली आहे की काय म्हणा, सहन करतच नाही TV नाही तर मोबाईल. आता बघा, ती जेवली नाही, तिला म्हटलं जेवायला ताट दिले, भाजी आहे आणि पोळी आहे, तर तरी ती खाय ना. होणार आहे चिड.
अरे भूक लागली.
आमचा हिमांशू पण जास्ती चिडवतोय. तर बघा, हिमांशू पण खायला देत नाही. चटणी आणि पोळी घेतली आहे. आता बघा इथे काय आहे, बघा बघा भांडणं बघा, भांडणं बघा. हे आमची कार्टी लय आगाऊ झाली, मला तर लई त्रास देते. काय करावं काय माहिती, मार पण तेवढंच खाते. इथे बघा पत्ता कोबी केलेला आहे, चपाती आहे आणि बेसन पोळी आहे.
कोणालाच आवडत नाही.
तरी ह्यांनी ताटात काय घेतले तन्या? ए तरी बघा आमची तनिष्काने काय घेतले. ठेचा पण घे, ठेचा पण घे, ठेचा पण घे.
कॅमेरामॅन जल्दी फोकस करो.
चटणी घेतीये.
हिरवी मिरचीच घे ना.
हा, बेसन पोळी दिली तर अख्खी बेसन पोळी नुसती कोरडी खाऊन टाकली आहे तिने. बघा बघा बघा, भांडणच बघा आमची तनिष्काचे, नुसतं भांडणं बघा. आणि त्यात आमचा हे हिमांशू, हिमांशू तर लहानपेक्षा लहान झालेला आहे. इतका त्रास देतोय तिला. आता भूक लागली मला माहितीये, दुसऱ्या ताटात घ्यावं ना.
ती हाय.
घरात ताट नाहीये, चटणी नाहीये, भाजी नाहीये.
ए, ताट आहे घरात.
तो का फक्त बघायचं यांचा इतका राग येतोय, फटके द्यावा वाटतंय. आमचा हिमांशू तर खरंच कॉलेजला गेलं तेवढंच घरात शांतता असते.
कॉलेजवाले ठेवत नाही ना.
हा, कॉलेजवाले एवढा पैसा देऊन सुद्धा मुलांना ठेवत नाही, लगेच 2-3 तासात. आता काय म्हणायचं, परीक्षा चालू आहे, पेपर झाला की म्हणतात जावा घरी तुम्ही. मग हे येतात घरी. आता भूक लागली जी घ्या आपल्या ताटात भरून जेवावं. तर चला तर मित्रांनो, तुमच्या घरात पण तुमचे मुलं असेच त्रास देतात का? देत असेल, कारण मुलंच आहे. मुलं आजकालच्या हा त्रास देतात, इतके देतात. आपण लोक आपल्या आई वडिलांना बिलकुल त्रास देत नव्हतो मित्रांनो. आपण पण आपल्या आई वडिलांना अजिबात त्रास देत नव्हतो, पण आजकालच्या मुलं इतके का अजिबात त्रास देत नाही.
मी पण तसाच आहे मित्रांनो.
हो, हिमांशू तर आमचा अजिबात त्रास देत नाही. हे बघा, हे बघा ताटात आता एवढं असून त्याला किती घाई झाली आहे.
बघा
हे बघा, हे बघा, व्हिडिओ बनवायला म्हटलं मोबाईल पकड तर नाही म्हणतोय, मला म्हणतो भूक लागली आहे.
देखी.
आता पोरांसाठी आपण सगळं करायचं आणि आपल्यासाठी कुणीच काही करत नाही.
हे बघ,
मग तर 1 वाजले खरं तर सगळ्यांना भूक लागली, कारण कॉलेजला जाताना त्यांनी टिफिन नव्हता नेला आणि नेत पण नाही.
माझ्या हातचं आवडत नाही का तुला? रात्री कधी जेवलो होतो मित्रांनो माहिती का?
4 वाजता कधी कधी जेवलो तर रात्री आम्ही 9:30ला जेवलो.
9 वाजता.
आणि घरात एवढा एवढा होतं खायला, मग त्याला खायला काय झालं.
9 नंतर थेट आत्ता.
मित्रांनो आता बसू जेवायला, मला पण भूक लागली आहे, तर या जेवायला.